हॅलो, आज आपण बघूया आपल्याला मदत करणारी जी अनेक लोकं असतात त्या अनेक लोकांना इंग्लिशमध्ये आपण काय काय म्हणू शकतो. म्हणून सुरुवात करूया शब्दसंपदा Vocabulary ह्या playlistमध्ये हे तुम्हाला व्हिडिओ सापडेल. Our helpers, our म्हणजे आपले, OUR our आपले, हेल्पर्स मदत करणारी लोकं, हेल्प करणारी लोकं, हेल्पर्स मदतनीस, आपले मदतनीस. डॉक्टर अगदी कॉमन शब्द आहे, आपण वैद्य म्हणतच नाही. ॲक्च्युली मराठीत अर्थ वैद्य आहे, तो मराठीतच काय हा शब्द शिकावा लागेल इतकं आपण डॉक्टरच म्हणतो, म्हणून सगळ्यांना माहिती आहे, पण मी लिहिला आहे डॉक्टर वैद्य. पोस्टमन हा सुद्धा असाच शब्द आहे, त्याला मराठी शब्द आपण कधीच म्हणत नाही, आपण पोस्टमनच म्हणतो. आणि पोस्टमन माहितीच आहे, पत्र देतात ते पोस्टमन. बार्बर हा मात्र ह्याच्या पुढचे शब्द मात्र जरा वेगळे आहेत, ज्यांना आपण मराठीत म्हणतो युजली आणि इंग्लिश नावं माहिती असतातच असं नाही. बार्बर म्हणजे न्हावी, केस कापणारा बार्बर, न्हावी. वीवर विणणारा, विणकार, वीवर, वीव विणणे, आणि त्याला ER लागला की झालं वीवर, वीवर विणकार. शू मेकर मोची, आपला शू रिपेअर करतो, शू बनवतो, शू म्हणजे पायातले बूट किंवा चप्पल, शू मेकर म्हणजे मोची. गोल्डस्मिथ सोनार, आपण सोनाराकडे जातो, दागिने घेतो, तो गोल्डस्मिथ सोनार. पॉटर म्हणजे कुंभार, कुंभार असतात ते पॉट, मातीची भांडी बनवतात ते पॉटर कुंभार. फार्मर शेतकरी, शेतकरी इंग्लिशमध्ये farmer. Shopkeeper, shop दुकान, शॉपकीपर दुकानदार, दुकानदार शॉपकीपर. मिल्कमन दूधवाला आपला जो असतो, दूध आणतो आपण ज्याच्याकडून किंवा घरी आणून जो देतो तो दूधवाला मिल्कमन. मिल्कमन, मॅन असं नाही म्हणायचं आहे, मिल्कमन असं म्हणायचं आहे. वॉचमन, परत इथे वॉचमॅन असं नाही म्हणायचं, वॉचमन. वॉचमन म्हणजे पहारेकरी, बिल्डिंगमध्ये बाहेर असतो पहारेकरी, बँकेच्या बाहेर असतात ते वॉचमन. मेसन गवंडी, उच्चार मे स न, मे स न, मेसन गवंडी, गवंडी काम करतात ते लोक मेसन. स्वीपर, स्वीपर झाडू, झाडूवाला स्वीपर, स्वीपर म्हणजे झाडूवाला. गार्डनर, गार्डन चांगलं ठेवतो, बाग आपली चांगली ठेवतो तो माळी, त्यालाच गार्डन आणि ER लावायचा की झाला गार्डनर. गार्डनर माळी, बाग चांगली ठेवणारा माणूस गार्डनर. पेंटर, घराला रंग द्यायचा आहे तर रंगारी म्हणजेच इंग्लिशमध्ये पेंटर, पेंट करणं, रंग देणं.
कार्पेंटर, सुतार. सुतारकाम करणारी माणसं कार्पेंटर, कार्पेंटर, सुतार. टेलर म्हणजे शिंपी, हे माहिती आहे. कपडे शिवतात ते टेलर, शिंपी. बेकर, पाव आपण जिथून आणतो ती बेकरी असते आणि बेकरीमध्ये जी माणसं काम करतात, पाव बनवतात, त्यांना आपण म्हणतो बेकर, पाववाला. मेड, घरात आपल्या घरात कामवाल्या असतात, त्या कामवाल्यांना इंग्लिशमध्ये म्हणायचं मेड. मेड म्हणजे कामवाली. आणि सर्वंट म्हणजे नोकर. कुठच्याही प्रकारचा जो नोकर असेल तो नोकर हा शब्द इंग्लिशमध्ये सर्वंट. असे हे सगळे हेल्पर्स जेवढे मला आज सुचले तेवढे मी सांगितले. परत अजून सुचतील तसे परत परत मी सांगतच राहीन व्हिडिओज करून. असेच माझे व्हिडिओज नक्की पहा. आज फक्त एकदा आता मी नावं वाचते नुसती उच्चारांसाठी म्हणून आणि थांबते. Our helpers, our helpers, आपले मदतनीस. डॉक्टर, वैद्य. पोस्टमन, पोस्टमन. बार्बर, बार्बर, न्हावी. वीवर, वीवर, विणकार. शूमेकर, शूमेकर, मोची. गोल्डस्मिथ, गोल्डस्मिथ, सोनार. पॉटर, पॉटर, कुंभार. फार्मर, फार्मर, शेतकरी. शॉपकीपर, शॉपकीपर, दुकानदार. मिल्कमन, मिल्कमन, दूधवाला. वॉचमन, वॉचमन, पहारेकरी. मेसन, मेसन, गवंडी. स्वीपर, स्वीपर, झाडूवाला. गार्डनर, गार्डनर, माळी. पेंटर, पेंटर, रंगारी. कार्पेंटर, कार्पेंटर, सुतार. टेलर, टेलर, शिंपी. बेकर, बेकर, पाववाला. मेड, मेड, कामवाली. सर्वंट, सर्वंट, नोकर. Thank you very much for watching this video today. Bye.